सॅन्टाक्लॉजची फजिती, कवयित्री अनघाश्री.
Ho, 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 ho!
काल माझ्या स्वप्नात बरं का सॅन्टाक्लॉज आला. बघायची का गंमत तुला, चक्क मला म्हणाला. केली त्यांनी जादू आणि पोचलो आम्ही ढगात. केली त्यांनी जादू आणि पोचलो आम्ही ढगात. रेनडियरची गाडी हरवली शुभ्र शुभ्र धुक्यात. पोचलो त्याच्या गावी तेव्हा बघतो तर काय, भेटींच्या त्या ढिगात नाही जागा ठेवायला पाय. जिकडे पाहू तिकडे फक्त रंगीबेरंगी खोकी, त्यांच्यामधून सतत धावणारी बुटक्यांची डोकी. ख्रिसमसचे हे काम केवढे आहे आमची गडबड. वेळेत पोचवायची सगळी गिफ्ट्स हीच तर सारी धडपड. आज तुला आणलं इथे तुला विचारायला की पुढच्या वर्षी येशील का तू माझ्या मदतीला. वाजव जिंगल बेल तीनदा टोपी लाल घालून, हा मी आलो लगेच न्यायला स्लेवर स्वार होऊन. वाटून येऊ सगळ्यांच्या भेटी जाऊन त्यांच्या घरी, एका रात्रीत काम उरकून परतू सकाळच्या पारी. मग तुला मारीन एक लांब चक्कर बर्फातून. सॅन्टाक्लॉज म्हणाला, मग तुला मारीन एक लांब चक्कर बर्फातून. स्नोमॅनलाही बोलावून घेऊ हवं तर फोन करून. एवढ्या सगळ्या कामाचं बक्षीस देईन मी तुला, गिफ्टचा हट्ट मात्र तू करायचा नाहीस कुठला. वाटल्यास घे कॅन्डीज आणि भरपूर हॉट चॉकलेट, आणि माझ्यासोबत फोटो मिळेल तुला अप टू डेट. मी म्हणाले पुढचं पुढे पाहू आपण नंतर. मी म्हणाले पुढचं पुढे पाहू आपण नंतर, यंदाची माझी भेट तू देऊन टाक बरं पटकन. ते ऐकून सॅन्टा लगेच गेला की हो पळून. ते ऐकून सॅन्टा लगेच गेला की हो पळून. माझीच भेट आणायची तेवढी गेला होता विसरून. माझीच भेट आणायची तेवढी गेला होता विसरून.